काय काय करतात नेमकं?
काय नाही
आणि सून तुमची असताना
तेच म्हणते मी सासूबाई, मी करते, तुम्ही हो बाजूला. अहो करते की मी.
आयला काय सुगरण सुन आहे बाबा रे. हां आता चालू आहे की काम चाललंय तुमच्या सुनाचं काही. हां हातातलं काम किती समज होतंय.
हा सून चांगली बाबा, पण लेक करून देत नाही ना काम तिला.
ओके.
उचल पुढचा पा उचल.
हा आता हे कसं
हा ती ना डोक्यावर घ्यायचं आणि पुढं सरकायचं.
लोक असं घ्यायचं, असं मांडायचं.
हां बघ शिकून घे. हां बरं बघ बरं सासू कसली भारी तुझी लागा तुला.
हे भरते मी
हा बरं पटक्यास त्याच्या दोन्ही कोण दोन्ही रेट आहे समज. हां बस झालं तेवढंच. हां बरं येऊ पाहू परत कडचं गोळा करायचा लेंड्या लुंड्या.
आता.
हां भरू दे हात भरूला तर पाणी आहे आपल्याकडं. हां
स्वामी
ठीक आहे चालेल थोड्या वेळची नाही.
जमलं का?
स्वामींचा वाटा सुद्धा शेणाने सारलेला होता एक जागेवरचा, माहिती आहे का तुला?
नाही.
ते तुला नाही माहिती. हा एक जागेवर तुला दाखवन मी.
चाल
शेण पवित्र असतं जास्त, सारावत्यात लोक लोक का हे उचलून घेईन का मेल तिकडं
हा.
काष्टा खाऊ म्हणजे तुला उचलून घेता येईल लगेच फटक्या. चल लवकर.
तसं नाही रे बाबा, काष्टा नाही पदर खाऊ म्हणायचं.
हा प प पदर खाऊ पदर खाऊ.
<laughs>
चल पटापटा भर.
आओ दम खावा.
हैला एवढी काम पण मला म्हणते मी लय काम पटापटा करेन पटापटा करेन. हीच बघा
लय जड.
हसण्यावारी घेऊ नको, तू काम कर.
अयो
तुला ज तुला शेण भरायचं शिकवणार आहे, समजे कामं शिकव. थांब, तू माहेराला गेली ना समजा इसरून आली या, ते मला त्रास व्हायला लागला आता, खरंच लय त्रास होतो या.
अयो नाही होणार आता, परत शिकू राहिली.
हा बरं पटापटा शितोडी राहता कामा नाही खाली.
म्हणजे
ती शितोडी म्हणजे शेणाच्या शितोड्या तो तुझ्या पायाकडे गेल्या तिकडे पलीकड, त्या गोळा करायच्या. हां त्या कोणी करायच्या गोळा? वास कसा येतो या?
भारी पवित्र वास.
गुलाबजलवणी येतोय ना, गुलाबजलवणी
हम्म खरंच
तुला माहिती ना गोमूत्र अंगावर शिपितात म्हणून माहिती ना?
माहिती
मग ते म्हणे वास सेमच या.
पवित्र. ओके ना आता
हम्म फक्त ती गावरान गायचं गोमूत्र असतं, ही जलच्या गाय येतं
चिखल पण येतोय.
चिकन नाही, वरच वरच घ्यायचं फक्त.
हा ओके ना.
हम्म बरं होत. हां ओके ओके. इकडं राहिला ना बाईक पाहू.
अयो तिथं पण एक
असं नको ना करू लय.
आयुष्या. हा
उचल काय मेलं
अयो
पाडू नको, नाही तर तुला भरावं लागेल परत दोन पोवे आणि.
अयो जड लय जड होतो सासूबाई.
हां
हा शेण जडच आहे
हां जड आहे. आणि मी कसं भरतो मग?
ऐ ग तुम्हाला सवय आहे.
विचार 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 तुझ्या सासूला.
कशी भरता वय?
हा तू भरती तशीच असंच भरतोय.
असं.
तरी मला विचारायला लावता बाय.
बरं लवकर बरं लवकर पटापटा.
ओ भर राहिले की
होय.
अ अहो भर राहिले, हे हे राहिलं ना.
बरं ना पटापटा.
तुम्हीच म्हणला ना शिंतोडे हे करत जा,
हा.
मग थोडा वेळ लागणार. झालं,
हम्म, तो पाहू कोण भरायचा, मी का तू? हां, एक पायान तोडव त्याच्यावर.
तुम्हीच बरं आता.
हो का, असं पायान तोडवायचं, असं पायान तोडवलं ना ते बस समजा.
हा
हां, घे पुढं, उचल का मेलं त्याच्यापाशी घे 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 लवकर घे, नको इकडं तिकडं बघू, इकडं तिकडं चुलीत खेकडं. हां, बाजूला ठेवू नाही डोक्यावर घेत आणि शेण समजा डोक्याला आणि तुला टाकून द्यायचंय.
नाही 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 नाही.
हां,
हा हा टाकून देते मी.
नाही का शेण भरायचं नाही, नाही तर तेवढंच तीक टाकून, तेवढाच पवई तीक टाकून काय मेल्यातलं उचलन का तुला, का उचलून देऊ मी?
काय हे? नाही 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 नाही, ते मी हे लावलंय डोक्याला,
मग का बरं?
ते डोक्याला ते दाबून जाईल ना.
बर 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 पटापटा बर.
मी एवढं उचलला एका.
हम्म.